एक जून रोजी सालाबाद प्रमाण एक माझा वाढदिवस साजराची प्रथा आपण त्यात केली त्या धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्याच कार्यकर्त्यांच्या आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतो साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणते की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं बुचे घ्यायची सगळं करायचे कपडे कपडे घालायचे सगळं करायचं डावली हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय शिरसा साहेबांना आमंत्रण दिलं कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार मागासवी मुलांच्यासाठी काय सुखसोयी ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा आणि त्यांच्या डिपार्टमेंटचा विषय आहे आणि त्यावेळेला श्रीसाठसाहेबांनी भो दिलं की मी येतो आणि त्या दिवशी बोलतो शंभर फाटचं मुलींचं शंभर फाटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक तयार झालं त्या वस्तुंचा लोकार्पण सोहळा होतो त्याचबरोबर जे यमेंद्र थोरांच्या वार्डमध्ये एक बोधविहार त्यांच्या प्रयत्नानं बांधले गेलं त्याला नगरपालिकेने पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचाही लोकात्मक सोहळा करतोय त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी ह्या आरममध्ये आतापर्यंत <coughs> त्या व्यवस्थित सांभाळल्या पण पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळं असा व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक बांधलो तिथं आणि त्या बौद्धव्यहार मध्ये त्या अस्थिपावित्र्याच्या अस्थि व्यवस्थित राहाव्या लोकांना पर्यटन तत्व व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपये पृथ्वीवर बांधलो काम पंच्याण्णकेच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बाकी आहे त्यामुळं ह्यावेळी आम्ही लोकार्पून सोहळा घेत नाहीये पण मंत्री महोदय तिथं व्हिजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिने जात आहे त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मी हे करतो मी ते करतो कोण फळं वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण धवत वाटणार आहे का जनावरण वाटणार आहे अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्ट लिस्टप्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहेत त्यामध्ये अनाथ फळं वाटवता कार्यक्रम असेल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत त्यांच्याकडे आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूलवरती तिथं कार्यक्रम कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रत्येक मिळतातच त्याबद्दल काही डाऊट नाही आहे पण शुभेच्छा देत असताना गुच्छ हार शाल असे काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरिबांच्या मुलांना ते उपयुक्त पडेल त्यामुळे मी आव्हान करतो की शाल सिफर अशा काही गोष्टी आणू नका आपण वह्या पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण ते मला मिळू शकतो त्याचबरोबर इंग्लिश मिडियम स्कूल कनुबाई इंग्लिश मिडियम स्कूलनं त्याविषयी सकाळी आम्ही शाळा काहीतरी करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिने एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केली होती नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदण्या झाल्या जवळजवळ आठशेच्या नोंदणी झाल्या तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी पोतळ्यापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंद सगळे ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या निमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार रोगाने माझं हृदयपूर्वक तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे की आपण ह्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर आहो आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या धन्यवाद